नमस्कार, आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज 6 ऑगस्ट 2024 सायंकाळी 6 वाजता उजनी धरणाची काय स्थिती आहे, उजनीमध्ये येणारा दौंडच्या विसर्गामध्ये किती घट झाली आहे आणि उजनीतून सोडण्यात येणाऱ्या विसर्गामध्ये किती घट केलेली आहे, त्याचबरोबर वीर धरणातून येणाऱ्यामध्ये किती पाणी आहे, त्याचबरोबर बंड गार्डनच्या विसर्गामध्ये काय फरक पडला आहे याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. त्याचबरोबर वरच्या धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये किती पाऊस झाला आहे याची आपण माहिती सांगणार आहोत. आज सायंकाळी 6 वाजता उजनी धरणाची एकूण पाणी पातळी 497.180 मीटर, तर एकूण पाणीसाठा हा 121.44 TMC, तर उपयुक्त पाणीसाठा हा 57.78 TMC एवढा झालेला आहे. टक्केवारी बघितलं तर 107.85% उजनी धरण आलेलं आहे. तर सध्याला दौंडमधून येणारा विसर्गामध्ये जो 2,05,000पर्यंत विसर्ग गेला होता त्यामध्ये टप्प्याटप्प्याने घट होत तो आज सायंकाळी 6 वाजता जवळपास 33,590वर आलेला आहे. तर बंडगार्डनच्या विसर्गामध्ये मोठ्या प्रमाणात घट झाली आहे. खडकवासल्यातून सोडण्यात येणाऱ्या विसर्गामध्येही घट झालेली आहे. बंडगार्डन सध्याला 13,830 एवढा विसर्ग दौंडच्या दिशेने येतोय, म्हणजे तो अत्यल्पच म्हणावं लागेल सध्याच्या काळात, कारण दौंडचा विसर्ग 2,05,000पर्यंत जाण्यामागं बंडगार्डनचा विसर्ग मोठ्या प्रमाणात वाढल्याचंही कारण आहेच. त्यामुळं बंडगार्डन कमी झाल्यामुळं दौंडचाही विसर्ग मोठ्या प्रमाणात कमी झाला आहे. आणि वीरचा विसर्ग जर बघितलं तर वीर जवळपास 71,000पर्यंत गेला होता, परंतु त्यामध्ये टप्प्याटप्प्याने घट करत सकाळी 15,261 होता, तो सायंकाळी 5-5:30 वाजता तो विसर्ग पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे. तर उजनीमधून भीमा नदीमध्ये सध्याला जो विसर्ग सकाळी 1,10,000 चालू होता त्यामध्ये टप्प्याटप्प्याने वाढ करत तो दुपारी 3 वाजता 1 लाख करण्यात आला आणि 5:30 वाजता तो 80,000वर खाली आणलेला आहे. म्हणजेच बऱ्याच ठिकाणची पाणी पातळी ओसरायला सुरुवात होईल, कारण वीरचा विसर्ग पूर्णपणे बंद झालेला आहे, परंतु काल परवा सोडलेलं पाणी अद्यापही प्रवाहित आहे, त्यामुळं पाणी लगेच बंद होणार नाही, परंतु उद्या सकाळ किंवा उद्या दुपारपर्यंत पाण्याचा विसर्ग पूर्णपणे वीरचा थांबलेला दिसेल. आणि उजनीतून भीमा नदीत सोडलेलं पाणी 80,000वर आहे, त्यामध्ये आणखी सकाळपर्यंत घट होऊ शकते, कारण सध्याला उजनीत येणारा विसर्ग हा 33,500पर्यंत आहे आणि खाली जाणारा विसर्ग बघितला तर भीमा नदीमध्ये 80,000, पॉवर हाऊसमध्ये 1,600, कालव्यामध्ये 1,300, बोगद्यामध्ये 900, दहेगाव उपसा सिंचनमध्ये 100 आणि सीना माढा उपसा सिंचनमध्ये 210 असा विसर्ग चालू आहे. त्यामुळं या विसर्गामध्ये नदीत सोडणाऱ्या विसर्गामध्ये आणखी घट होऊन सकाळीपर्यंत तो 40,000 आसपास आलेला दिसेल.
तर वरच्या धरणाचे पाणी बघितलं, पाण्याचं पावसाचं प्रमाण बघितलं तर वरच्या धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाने विश्रांती घ्यायला सुरुवात केली आहे. केवळ दोन तीन धरणामध्ये चांगला पाऊस पडला आहे. त्यामध्ये वडिवलेमध्ये 38 मिलीमीटर, मुळशीमध्ये 33 मिलीमीटर, टेमघरमध्ये 38 मिलीमीटर आणि निरा बेसिनमध्ये असणाऱ्या धरणामध्ये निरा देवधर या 26 मिलीमीटर एवढा पाऊस पडलेला आहे. म्हणजेच पावसाचं प्रमाण कमी झाल्यामुळं प्रत्येक धरणातून सोडण्यात येणाऱ्या विसर्गामध्ये घट करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर बनगाडाचा विसर्गही घटला आहे आणि दौंडच्या विसर्गामध्ये बी घट झालेली आहे. म्हणजेच उजनीतून सोडण्यात येणाऱ्या विसर्गामध्ये टप्प्याटप्प्याने घट होऊन सकाळपर्यंत तो 30-35 ते 40 हजारापर्यंत केला जाऊ शकतो. तर अशाच उजनीच्या ताज्या घडामोडीसाठी, ताज्या अपडेटसाठी आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. उजनी धरण अपडेटसाठी बेंबळेहून सिद्धेश्वर शिंदे. धन्यवाद.